हे मखाणे आहेत, त्याच्यामध्ये मी थोडं तूप घालते, गाईचं तूप, आणि ते जरा मी छान क्रिस्पी होईपर्यंत भाजून घेणार आहे आणि मग त्याचं मिक्सरमध्ये पावडर करून लाडवामध्ये टाकणार आहे. आता हे आपण छान भाजून घेऊया. मखाना छान भाजून झालेला आहे, त्याच्यामध्ये मी काजू, अक्रोड आणि बदाम पण थोडे भाजून घालणार आहे. तसंच हे मगज पण मी भाजून घेते. ह्या बियांना छान भाजून घेतल्यानं की क्रिस्पी होतात. तर थो थोड्या मी वाट त्याची पावडर बनवणार आहे, बा म्हणजे पावडर बनवताना टाकणार आहे. आणि थोड्या बियांना मी अशाच ह्याच्यामध्ये घालणार आहे, जे आपण पीठ भाजून त्याचे लाडू वळतो ना त्याला वरून घालणार आहे. त्यामुळे त्या ना अशा खाताना दाताखाली आलेल्या खूप छान लागतात. तुम्हाला एक मजा सांगते, गॅस बंद करते कारण बिया भाजून झालेल्या आहेत, त्या तडतड उडायला लागल्या. तुम्हाला एक मजा सांगते, मी हे हिरव्या मुगाचे लाडू आणले होते, आमच्या इकडे असं घरगुती पदार्थ करून विकतात त्यांच्याकडनं. तर ते लाडू इतके गोड आहेत की मी पाव किलोच आणले होते, पण अक्षरशः खाताना म्हणजे त्याचा गोडवा असा मेंदूपर्यंत गोड गोड लागतं. तर एवढे गोड लाडू खा म्हणजे खाणं शक्य नाही आहे. म्हणून मग मी विचार केला ते मखाना ड्रायफ्रूट सगळं घालून मी थोडंसं गव्हाचं पीठ भाजणार आहे आणि त्याच्यात ॲड करून मग ते लाडू वळणार आहे. आता मी एक वाटी गव्हाचं पीठ घेतलं आहे, त्याच्यात दोन टेबलस्पून मी रवा पण टाकलेला आहे. हा बघ इथे रवा टाकला आहे आणि दोन टेबलस्पून मी साजूक तूप टाकले आणि त्याच्यामध्ये हे मी जरा छान खरपूस होईपर्यंत पीठ भाजून घेते. हे बघा आता हे पीठ मी छान मंद गॅसवर एक जवळजवळ पंधरा सोळा मिनटं मी भाजून घेतले आणि बारीक गॅस ठेवूनच भाजून घ्यायचं, नाही तर कुठेतरी असं काळं वगैरे झालं नाही पाहिजे, असं सगळं सारखं भाजलं गेलं पाहिजे. आता आधी पिठाचा रंग हा बघा हा असा होता आणि आता भाजून हे असं झालेलं आहे. आता मी हे सगळं मिश्रण तयार केलेलं आहे. ह्याच्यामध्ये ड्रायफ्रूटची पावडर केली आहे इथे, ती टाकली आहे. नंतर मखाना मी असा मिक्सरमधनं फिरवून घेतला आहे. हे जे लाडू होते मुगाचे ते कुस्करून त्याच्यात मी मिक्स करणार आहे, कारण ते खूप गोड आहे, त्यामुळे मी ह्याच्यात आता गूळ साखर आधी काही टाकणार नाही आहे. तसंच मी हे ज्या बिया म्हटलं तुम्हाला, म्हणजे हे हे मी वरतून टाकते मगच, म्हणजे त्या दाताखाली येतात तर त्या छान लागतात. आणि त्याच्यामध्ये हे पीठ मी आता मिक्स करणार आहे आणि लागलंच गोडीला तर मी खारीक पावडर टाकणार आहे. ड्रायफ्रूट बाकीचे टाकलेलेच आहेत, पण खारीक पावडर मी गोडीला लागलं तर टाकणार आहे, पण गूळ साखर आता ह्याच्यामध्ये मी टाकणार नाही आहे. आता हे मी मिक्स करते आणि लाडू केल्यावर तुम्हाला दाखवते. हे बघा जे चार लाडू होते म्हणजे हिरव्या मुगाचे ते लाडू होते आणि त्याच्यात खूप गूळ घातलेला होता, बाकी सगळं सुंठ वगैरे घातली होती, छान होते लाडूचं, पण चवीला खूपच गोड होते. म्हणून मग मी त्याच्यामध्ये मखाना, ड्रायफ्रूट आणि एक वाटी गव्हाचं पीठ भाजून त्यात मिक्स केलं सगळं आणि थोडंसं गोडीला मला कमी वाटलं म्हणून मी एक थोडीशी एक चार चमचे खारीक पावडर टाकली. आता खारीक पावडर थोडी गोड असते त्यामुळे त्याची गोडी त्याच्यामध्ये छान उतरली. आणि हे चार लाडू होते ते त्याचे माझे हे सोळा सतरा लाडू झाले. मी थोडेसे छोटे केलेत, पण असे लाडू जर बाहेरनं आपण आणले आणि खूप गोड असले आणि तेवढं गोड आपण खाऊ शकत नसलो तर ते लाडू असे तसे कोणाला तरी देऊन टाकण्यापेक्षा मी त्याचा उपयोग असा केला. आता घरामध्ये सगळेजण हे लाडू खातील आणि ते लाडू पण वाया जाणार नाही आणि पोटामध्ये ड्रायफ्रूट म्हणजे ड्रायफ्रूट आणि हे मखाना वगैरे हे पण जाईल. आता थंडी कमी झाली आहे, नाही तर ह्याच्यामध्येच आपण हे घातलं असतं, डिंक वगैरे घातला असता तर अजून छान झाले असते, पण म्हणून मी डिंकाच्या ऐवजी मखाना घातला आहे आणि असे हे छान लाडू आपले तयार झालेले आहेत.